7 जिल्ह्यामध्ये आगरी सेनेचे प्राबल्य आहे. असं म्हणतात की Agri Sena जिंकवलं नाही तर हरवण्याचं काम करणार आहे.
हा, 100%.
मग कोणाला हरवणार?
त्याचं बघू परिस्थिती येईल तसे.
उमेदवार आहेत Nilesh sambre सारखा एक चांगला उमेदवार देखील आहे ज्यांनी चांगलं काम केलं.
जो चांगला काम करत असेल आणि आमचा काम करत असेल त्याला निवडून देऊ.
आणि आज कामगारांना त्याची जाणीव झालेली आहे, म्हणून प्रत्येक कामगारांची इच्छा होती 2-3 महिन्यापासून ते आम्हाला बोलत होते, तुम्ही साहेब साहेबांना बोलवा. आज असा योग आलाय की राम स्वतः चालून इथे आलाय, हे कामगारांसाठी एक मोठी गोष्ट आहे. आणि
पण तुमचं नुकसान करतील. जे 30 वर्ष साहेबांनी इकडे मी बघतोय, 30 वर्षापासून साहेबांना ज्याप्रमाणे इकडे कामगारांचं भलं राजारामजी साळवीने केलेलं आहे तसं दुसरं कोण करू शकणार नाही.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे कल्याणच्या सेंचुरियन मध्ये. आपण जर पाहिलं तर सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारणातील निवडणुकीचे वारे वाहतात. असं असताना 7 जिल्ह्यामध्ये आगरी सेनेचं प्राबल्य आहे आणि आता सध्या माझ्यासोबत आगरी सेनेचे प्रमुख आहेत सर्वे सर्व राजारामजी साळवी. जाणून घेऊया. साळवी साहेब, सर्वप्रथम तर तुमचं अभिनंदन. महाराष्ट्रात सध्या निवडणुकीचे वारे आहेत.
Thank you, आभार आहे. सध्या चालू अजून पिक्चर ओपन झालेलं नाहीये.
7 जिल्ह्यामध्ये आगरी सेनेचे प्राबल्य आहे. असं म्हणतात की Agri Sena जिंकवलं नाही तर हरवण्याचं काम करणार आहे.
हा, 100%.
मग कोणाला हरवणार?
त्याचं बघू परिस्थिती येईल तसे.
पण भिवंडीमध्ये सर्वात जो पेच आहे तो भिवंडीमध्ये आहे. भिवंडीमध्ये 2 आगरी उमेदवार आहेत. Nilesh sambre सारखा एक चांगला उमेदवार देखील आहे ज्यांनी चांगलं काम केलं.
जो चांगला काम करत असेल आणि आमचा काम करत असेल त्याला निवडून देऊ.
सध्याची महाराष्ट्राची राजकारणाची परिस्थिती आहे, फोडाफोडीचं राजकारण, त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
फोडाफोडीचं राजकारण आजपासून नाही आहे, पेशव्यांपासून चालू आहे आणि आता तो आज इथपर्यंत पोहोचलेला आहे. तर फोडाफोडीचं नवीन काय मला वाटत नाही.
म्हणजे अजून ठरवलेलं नाही की Agri Sena कोणासोबत जाणार आहे.
नाही, अजून नाही, अजून पिक्चरच बाकी नाही तर ठरवणार काय?
नाही, पण भिवंडीत तर पिक्चर आता पूर्ण झालेला आहे. मग असं असताना
नाही, अजून तसं काय वाटत नाही. अजून थोडा बाकी आहे, खुला होऊ दे ना, जास्त दिवस जाणार नाही, 4-5 दिवस जातील.
परंपरेने तुम्ही इथे येत असता, सध्या या परिस्थितीबद्दल जे कामगारांची जी काही पिळवणूक होते त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
त्याच्यासाठीच आलो इथे आज आणि आमची सबंध सेना घेऊन आलेली आहे.
मग आता इथे येऊन पण दणका देणार.
कारण का म्हणजे नुसता राजा नाही, सेनेची पण गरज असते आणि म्हणून सेना घेऊन मी इथे आज आलेलो आहे.
आपल्यासोबत सेंचुरी रिऑनचे कामगार आहेत, जाणून घेऊया की गेले कित्येक वर्षापासून Agri Sena त्यांच्या सोबत आहे. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मोहन कंडारे आहे.
हा,
मागील 30 वर्षापासून मी सेंचुरियन कामगार युनियनचा ऑफिस सांभाळतोय. राजाराम साळवीची कृपा आहे आणि पूर्ण कामगार राजाराम साळवीच्या सोबत आहे. जसे साहेबांनी सांगितलं की काही लोकांनी भडकवलं, त्या चुकीमुळं कामगारांचं नुकसान पण झाला आणि आज कामगारांना त्याची जाणीव झालेली आहे. म्हणून प्रत्येक कामगारांची इच्छा होती 2-3 महिन्यापासून ते आम्हाला बोलवत होते, तुम्ही साहिल साहेबांना बोलवा. आज असा योग आलाय की राम स्वतः चालून इथे आलाय, हे कामगारांसाठी एक मोठी गोष्ट आहे. आणि सर्वांनी शपथ खाल्लेली आहे की राजाराम साळवी आम्ही कधीही सोडणार नाही, कारण का जे काय कामगारांना आज भेटलेलं आहे ते फक्त राजाराम साळवीच देऊ शकतात, दुसरा कुठलाही नेता देऊ शकत नाही आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
आपल्यासोबत यावेळेला महाराष्ट्र उपाध्यक्ष आगरी सेनेचे कैलास पाटील काका आहेत. काका, पालघर मधलं समीकरण काय आहे? पालघरमध्ये आता बहुजन विकास आघाडीचं शिट्टी चिन्ह त्यांना मिळणार नाही, मग तुमची काय भूमिका असणार?
नाही, त्याच्यामध्ये साहेब लास्ट डिसिजन घेणार आहेत. आज आपण आलेले आहेत कामगारांच्या भविष्यासाठी. कामगार ज्याप्रमाणे 30 वर्ष कामगारांसाठी राजारामजी साळवींनी इकडे जीवाचं रान करून कामगारांचं कल्याण केलंय, तेच आता प्रदीप साळवी आणि सगळ्यांच्या सहकाऱ्यांच्या मार्फत इकडे होईल अशी मी आशा बाळगतो. आणि कामगार जगला पाहिजे, कामगार जगला तर कंपनी जगेल आणि कंपनी जगली तर डेव्हलपमेंट होईल. म्हणून माननीय प्रदीपजी साळवींच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राजारामजी साळवी साहेबांच्या मार्गदर्शनाने कामगारांनी एकत्र राहावं आणि कामगारांच्या भविष्यासाठी, त्यांच्या पोरांच्या भविष्यासाठी, त्यांच्या फॅमिलीच्या भविष्यासाठी कोणी येईल, चार चार दिवसासाठी येतात पण तुमचं नुकसान करतील. जे 30 वर्ष साहेबांनी इकडे मी बघतोय 30 वर्षापासून साहेबांना ज्याप्रमाणे इकडे कामगारांचं भलं राजारामजी साळवींनी केलेलं आहे तसं दुसरं कोण करू शकणार नाही. जसं माझ्या मित्रांनी सांगितलं, एकत्र राहा, संघटित राहा, संघर्ष झाला तर तुम्ही टिकाल, नाही तर कामगार पण आज महाराष्ट्रामधील कामगार भिकेला लागलेला आहे. परंतु आज सेंचुरी रेयॉनमध्ये कामगार का टिकला 30 वर्ष? राजारामजी साळवींमुळे टिकला, आगरी सेनेमुळे टिकला असं मला वाटतं.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर आगरी सेनेचे सर्व राजारामजी साळवीजी आपण आज बोलणं केलेलं आहे. असं असताना खरंच आज जर आपण इथे पाहिलं तर आगरी सेनेमध्ये आपल्याला चैतन्य दिसतंय. खरं तर आगरी सेनेचा हा गड आहे. असं असताना Agri Sena काय भूमिका घेणार, Agri Sena नेमकी कोणाचं गणित बिघडवणार हे काळच ठरवेल. Top 10 Maharashtra news, Kalyan.